मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर उपवास करत असतात आणि या पार्श्वभूमीवरती जत तालुक्यातील किराणा व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ह्या नवरात्र उपवासाच्या निमित्तानं मिळणाऱ्या खाद्यामध्ये घोळ घालून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा गंभीर प्रकार हा उघड झालेला आहे. कमी दर्जाचा भेसळयुक्त वरीचं पीठ विकून या तालुक्यातील जवळजवळ 350 ते 400 माता भगिनी त्यांना जुलाब, उलट्या असा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आणि हे करण्याचं धाडस म्हणजे या जिल्ह्याचा अन्न पुरवठा विभाग, अन्न पुरवठा निरीक्षण विभाग जो आहे तो गांगाराच्या अवस्थेत आहे, तो झोपलेल्या अवस्थेत, तो कधीही जतला येत नाही. ठराविक व्यापाऱ्यांच्या माध्यमातून या तालुक्यातून हप्ता गोळा केला जातो आणि हप्ता सांगलीत पोच केला जातो. त्यामुळं हे अन्न पुरवठा अधिकारी जतला येत नाहीत, कुठेही पडताळणी करत नाहीत. म्हणून मोठ्या प्रमाणावर भेसळयुक्त मालाची विक्री या कर्नाटक बाउंड्रीवरील तालुका असल्यामुळे मोठ्या प्रमाणात होते. याकडे जिल्हा प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. आता येणाऱ्या दिवाळीच्या कालावधीत कमी दर्जाचं तेल आणि उच्च दर्जाचे तेल मिक्स करून उच्च दर्जाच्या दरानं कोट्यावधी रुपयाची तेलाची विक्री या तालुक्यात भेसळयुक्त तेलाची विक्री केली जाते. हे आम्ही मागेही उघड केलं होतं. त्यावेळेला वर्षभर सुधारणा झाली, पुन्हा सातत्याने येरे माझ्या मागल्या याप्रमाणे कार्यक्रम चालू आहे. तर ही किराणा व्यापाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची साखळी मोडून काढली पाहिजे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालून जास्तीत जास्त कुमक या तालुक्यात पाठवून देऊन या तेलाचे साठे असतील, वरीचे साठे असतील, या गोडांचं तपासणी केली पाहिजे आणि त्या मालाचा दर्जा आणि विक्री करत आलेल्या दराचा दर्जा हा कुठं तपासला पाहिजे, जेणेकरून नागरिकांचे आर्थिक नुकसान होणार नाही आणि शारीरिकही नुकसान होणार नाही. हे काळजी घेणं सर्वस्वी प्रशासनाचं काम आहे आणि प्रशासनाने याकडे जर दुर्लक्ष केलं तर आम्ही हे साठे उद्ध्वस्त करू आणि ते भेसळयुक्त तेल उघड करून जनतेला सुद्धा आव्हान करू. अशा पद्धतीनं आमचं नागरिकांना आव्हान आहे, आपण घेत असलेल्या मालाची खात्री करून घ्या आणि सतर्कता बाळगा. आणि ज्या माता भगिनींना जुलाब उलट्या होत आहेत, ज्या कुटुंबात होत आहेत, त्यांनी तातडीनं दवाखान्यात घेऊन जाऊन काळजी घ्यावी, एवढं एक आवाहन करतो. त्याचप्रमाणे या नवरात्र उत्सवाच्या काळात ज्यांनी भेसळयुक्त वरीचं पीठ विक्री केले ते उघड झालेलं आहे. त्या त्या संबंधित व्यापाऱ्यावरती कडकात कडक कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात असा कोणताही व्यापारी इथल्या नागरिकांची जीवाची खेळण्याचं धाडस करणार नाही. पैसे मिळवण्याच्या नादात नागरिकांना भेसळयुक्त आणि विषयुक्त अन्न विक्रीचा धंदा या कर्नाटक बॉर्डर तालुक्यात चालू आहे आणि याला सर्वस्वी अन्न भेसळ आणि आयुक्त कार्यालय सांगलीचं आयुक्त कार्यालय जबाबदार आहे. आणि यांच्यावर जर कडक कारवाई नाही केली तर आम्हाला यांच्या विरोधात आंदोलन सजग नागरिकांना सोबत होऊन या विरोधात सातत्यपूर्ण आंदोलन कारवाई होईपर्यंत आंदोलन करण्यात येईल, याची या प्रशासनानं दखल घ्यावी.